नमस्कार मित्रांनो, आज आहे एकतीस मार्च. सो मी एक व्हिडिओ घेऊन येत आहे, म्हणजे स्वामींच्या प्रगट दिनीनिमित्त. आज एकतीस मार्च रोजी म्हणजे स्वामींचं प्रगट दिन असतं. सो एक मी व्लॉग करण्याचा प्रयत्न करतो आहे. सो आणि हा माझा भाऊ हर्ष पकवाजही वाजवतो आणि तबलाही वाजवतो. सो गाणीही बोलतो. याचे पण व्हिडिओज आहेत इन्स्टावर, सो तुम्ही पाहू शकता. आणि आता येणारे जे काही पुढे व्हिडिओ असतील स्वामींच्या मंदिरातले, सो मी तुम्हाला दाखवतो. बघा, खूप सारा मोठा कार्यक्रम असतो, सो सादर करत आहे. चला पुढे.
नंबर लावू दे. माझा नाही काढला फोटो पण
आता कसं वाटेल तुला फेटा घातला रा?
मी मलाच नाही माहिती.
मला असं वाटतं चार पाच पोरे तरी वाटतील तुला.
हे अक्षय, त्याचे कोण कोण बांधे ते लक्ष ठेव. कार्यक्रम होईपर्यंत त्यांनी थांबायचं, नाही तर जातील मध्ये.
फेटे फेटे घालणारे शेवटपर्यंत थांबावं लागेल.
शेवटच्या पत्नीपर्यंत थांबायचं त्यांनी.
फेटे उतरवू नका शेवटपर्यंत.
खेडवाले थांबा, बाकी इथं नाही.
हा. स्वप्नील कुठे आहे?
हे लावायचं काही टिळा
हो टिळक.
हे बघ इथं आहे.
बाबूचं नाव नाही हा नाही म्हणून तिथं काकी आणि काका फोन लावून सांगितलं, लवकर ये भेटा ना, लवकर ये. मला फोन लावून सारखं बोलवत ती. त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे पोरगा आमचा अजून दोन चार दिवस इथं, नंतर बाबूच आहे.
हा चालेल, ठीक आहे, येतो मी.
मला तू बायको शपथ नाही माहिती.
हे असेल.
हो.
हो, मस्त आहे. मस्त फोटो ह्याच्यात. मला पण दिलते फेटे कुर्त्यासोबत. माझा फेटा पूर्ण चुरगळला, पण मला बांधलाच नाही शेवटपर्यंत.
काकी, ओ काकी, जिलेबिया वगैरे आणून दिलंय सगळं. मागाशी लक्षात नाही माझ्या.
चुरगळला
हे मगाशी मगाशी भाजी देऊन गेलो मी.
नाही, त्या फेटे बांधायला घेतले माझ्या मित्रांचा, मी फेटा बांधतो. ठीक आहे, बाय. आता काय, आता काय तू बांधतोस तर.
चार किलो आणि यादी आहे ना, आता नवीन करून घ्या.
असे
मग पण कमी कसं आता
तो फीड बांधा.
ये भांबडी नाही, ती आमची दुसरी एक भांबडी नाही ना, ती आहे तिथे. तिथं बाबू बाबू होती, म्हणजे बाबू कोण बाबू कोण, मग मी आला तुम्ही होय. अरे मग यांना का मग असा हे म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये आले हे यजमानी हे कार्यकर्त्यांमध्ये
हर्षी, उभा नको काढू, आडवा काढ.
मग काय
मी म्हणतो तुमचा नाही वेगळा आणला.
हिरवा आणलाय म्हणून गोंधळ झाला.
हा, आहे, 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 आहे.
काका, हो काका.
होय काय
अरे आडवा काढ रे तू. अरे आडवा काढ, तसं उभा नको काढू. तू उभा काढलास ना तो असा आडवा येतो तो.
हो माळी साहेब, यांना बांधायचं नाही अजिबात.
हो, अजिबात नाही. घे घे आता घे.
नाही आयला आहे, पण तो तो पण तेच बोलतोय.
हा घे, इकडे बोललो.
चला, बरोबर आहे.
चला,
सो आमचा फेटा बांधून झालेला आहे. सो कसं वाटतंय फेटा? फेट्याची पण व्हिडिओ तुम्हाला दाखवली की त्या काकांनी फेटे बांधलेत. चांगलं वाटतंय का रे? का हर्षू, कसं वाटतंय फेटा बांधल्यावर? असं प्राऊड फील होतं ना फेटा बांधल्यावर, कारण की आयुष्यात मी कधी फेटा बांधलाच नाही रे, पहिल्यांदा बांधलाय.
एक नंबर. असं फील येतोय, फील येतोय, फील येतोय, फील.
असं वाटतं जय महाराष्ट्र, जय हिंद,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. चला तुम्ही पण बोला श्री स्वामी समर्थ.
स्वप्नील काय दिसतोस तू? ब्लॉग करतोय मी, तुला माहित नाही. एवढा सिरियस पणे काय तू उभा आहे का? लग्न झा- लग्न जमलंय का तुझा?
थांब ना, त्या काय आयफोन आहे.
हम्म. अं, मुन्ना पैलवान दिसतोयस रे.
मग आपला फोटो नको आहे.
थांब रे, थांब ना, थांब ना जरा. तयारी सुरुवात, जोर जोरात तयारी करू. हम्म हम्म सगळ्यांनी फेटे लावलेले आहेत. फोटो नाही काढताय, व्हिडिओ काढतोय.
थांबा मला आतमधलं काढवतो जरा.
बाई हळूहळू चाला, मुकाने स्वामी समर्थ बोला.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
हे आता तिथे व्हिडिओ घ्या तर आता पाहिलीत का व्हिडिओ? कशी वाटली? सो मावशीकडे म्हणजे उत्सव असतो, पहिल्यांदा मी उत्सवाला गेलेलो. स्वामींच्या प्रगट दिनावेळेस हा उत्सव असतो स्वामींच्या मंदिरात आणि तो स्वामींचा मंदिर एकदम अद्भुत आहे, म्हणजे चमत्कारी असं म्हणजे त्यांची मूर्ती आहे. कधी कधी म्हणजे त्यांच्या डोळ्यातून म्हणजे असं कल म्हणजे लाल भडक, म्हणजे असे खूप सारे अनुभव आहेत त्या मंदिरातले. सो तुम्ही पण एक दिवशी जाऊन बघू शकता आणि खूप जण मोठी लोकं येतात तिकडे स्वामींच्या मंदिरात. आणि प्लस या उत्सवात खूप काही मजा केली, तुम्हीही बघितलात. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.